नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मूकपद यात्रा म्हणजे काय? या हिंदुस्थानाचे दुसरे छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची त्या हिंदू धर्म द्वेष्ट्या औरंग्याने अत्यंत क्रूरपणे शारीरिक छळ करून निर्घृण हत्या केली. त्यानंतर वीर शिवले दाम्पत्यानी त्यांच्या देहाचे तुकडे गोळा करून त्यांना अग्नी दिला. आपल्या हिंदू धर्माप्रमाणे त्यांच्या एकही अंत्यविधी झाला नाही, त्यांची अंत्ययात्रा निघाली नाही, त्यांना मुखाग्नी दिला गेला नाही, दहावा महिन्याचे विधी अनश्राद्ध ही झाले नाही. या हिंदुस्थानाच्या एवढ्या मोठ्या हिंदू पातशाचा, एवढ्या मोठ्या छत्रपतींचा अंत्यविधी झाला नाही. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिकात्मक अंत्ययात्रा म्हणजेच मूकपद यात्रा. महाराजांची कधी न निघालेली अंत्ययात्रा म्हणजेच मूकपद यात्रा.